नमस्कार, मी आहे सगळ्यांचा मी सगळ्यांचा नमस्कार करतो.
नमस्कार मंडळी, मी Gatish Patil. माझ्या मागे दिसतंय फॅमिली. तर विषय असा आहे की मी जाणार होतो कॅमेरा घ्यायला, तर ह्या पाहिला का आता पुढंच काहीतरी, पुढंच आपण म्हणू शकतो की नंबर लावून बसलेला आहे. आणि ती माझी मिसेस हर्षदा. हर्षदा बघ, नमस्कार कर आपल्या सबस्क्रायबर लोकांना. नमस्कार. हा, हिला पाहिलं का? आता पुढंच असतो काय.
नमस्कार. आज आम्ही कॅमेरा घ्यायला जाणार आहे. त्याच्याबद्दल माझ्या पप्पांकडे 2 कॅमेरा होणार आहे. मग ना पप्पांना कोणते बी व्हिडिओ क्लॉक करता आणि ना सगळ्यांना यूट्यूबवर बघायला देता. नमस्कार.
तर बघू शकता त्याला उत्सुका लागलेली रविवार आहे. आणि एक क्लायमेट पाहिलं का ना, क्लायमेट बघू शकता तुम्ही. हे बघा, थोडं पावसाचं वातावरण आहे. आणि ही जी मंडई आहे ही माझ्या मागं लागलेली आहे की मला घेऊन चला, घेऊन चला. आणि मित्रांनो, आपले घरगुती जे vlog आहेत ते चालू होणार आहेत आणि आपल्या चॅनलला लोकांनी चांगला प्रतिसाद दिलेला आहे. वारकऱ्यांचे आपण व्हिडिओ, गडकिल्ल्यांचे व्हिडिओ, रेग्युलर मार्केटिंगचे व्हिडिओ आपण टाकत असतो. तर थोडं डेली vlog करमणूकसाठी, कारण आतापर्यंत आणि करमणूक म्हणजे लोकांना थोडंसं एक मनोरंजन होण्यासाठी आपण हा vlog पण चालू करणार आहोत. आज आपला शुभारंभ हे रविवार 27 तारीख, 27/7/2024, जुलैचा महिना एंडिंग आहे, ऑगस्ट चालू होणार लवकर. आणि काय असं थोडंसं बऱ्याच लोकांनी सांगितलं तुमचं ते मनोरंजनचे तुझा जो स्वभाव आहे, मला ते स्वतः बोलले की तुझा जो स्वभाव आहे हा थोडा म्हणजे कॉमेडी आहे, तर थोडं कॉमेडी vlog चालू कर. मी म्हटलं नाही, ते क्षेत्र नाही आपलं, पण बघू चालू करू, तुम्ही किती सपोर्ट करतात. तर मित्रांनो, व्हिडिओ आपले कंटिन्यू येणार आहेत. आणि मला पण आज कॅमेरा घ्यायला जायचं आहे पुण्यामध्ये. तर हे बघू शकता क्लायमेट बघा, बाहेरचं कसं झालेलं आहे क्लायमेट. हे बघा, पूर्ण अंधार आलेले आहे, बघू शकता तुम्ही. आणि हा तर रेडी झालेला आहे. तुला यायचं रे?
हां
तुला यायचं आहे? ते हात कशाला जोडतोय?
हा, आणि कॅमेरा बघा.
हात का जोडतोय तू? हात का जोडतोय? हात का जोडतोय बेटा? <laughs> यांनी तर स्पष्ट नकार दिलेला, तुम्ही नाही मी येणार आहे असं सांगितलं, पण मी नेणार नाही यांना, कारण यांना नेणं म्हणजे पावसामुळे सोपं नाही आहे.
नमस्कार.
तर मित्रांनो, हे गरीबाचं घर, इथं आमचे महाराज, हे बघू शकता, महाराजांना मुजरा करून आम्ही निघणार आहेत. पाया पड बेटा. अरे हे कॅमेराचं हे बॉक्स इथंच ठेवलं का? तुला काय यायचं ते सांग गुरु, तुला काय यायचं?
मला
हां, महाराजांना पहिले मुजरा कर, मग बघू आपण पुढचं. अरे बस कर की. <laughs> तर हे महाराज पाहू शकता, अखंड अखंड महा हिंदुस्थानाचे दैवत त्यांना आपण मानतो.
आणि ओ बाबा, इकडे इकडे या. ओ बाबा, थांबा. इथं तर राहूनच गेला.
अरे वा, व्हेरी गुड. तू शाळेत पण जातो असंच करतो ना बेटा? पहिले सर्वात पहिले महाराजांचं दर्शन घेतो ना शाळेत जाण्यापूर्वी?
हा. आज सुट्टी आहे. 3 दिवसापासून सुट्टी, कोणाला 2 दिवसापासून, कोणाला 5 दिवसापासून.
सुट्टी काय? सुट्टी काय? सुट्टी काय?
सुट्टी म्हणजे स्कूलला एक दिवस नाही जायचं असतं, मानेंना सुट्टी घ्यायची.
असे. हा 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 हा.
अगर ना संडे असला तर सुट्टी घ्यायची.
तर तो म्हणतोय की सध्या पाऊस जास्त वाढला ना तर ऑरेंज अलर्ट, येलो अलर्ट वगैरे दिलेला असतो, त्याच्यामुळे शाळा वगैरे बंद असते. म्हणून त्याला म्हणणं बरोबर आहे की बऱ्याच दिवस सुट्टी असते बा. आज रविवार आहे तर रविवारमध्ये ऑलरेडी सुट्टी आहे. आणि हे तुम्ही बघू शकता, अरे वा, चेहरा तर फार व्हाईट आलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे मी. बाय.